सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. माऊलीनो, वेगवेगळ्या प्रकारची भक्ती आपण बघणार आहोत. त्यात आज आपण कीर्तनभक्ती बघणार आहोत. तर आपण जेव्हा दत्त महाराजांचे किंवा भगवंताचे कीर्तन करत असतो त्यावेळेला त्या कीर्तनामध्ये आपण दत्त महाराजांच्या स्वरूपाचे, प्रेमाचे, त्यांच्या लीलाचरित्राचे, त्यांच्या गुणांचे वर्णन करत असतो. कृत कीर्तयती या शब्दापासून कीर्तन हा शब्द बनतो. तर कृत म्हणजेच स्तुती करणे, कथन करणे किंवा भगवंताबद्दल सांगणे होय. आपल्या हृदयामध्ये दत्त महाराजांच्याबद्दल प्रेम जागे व्हावे हाच आपल्या कीर्तनाचा प्रधान हेतू असतो. तसे वास्तविक पाहिले तर मनुष्याच्या स्वभावातच कीर्तनाचे बीज आढळते. ज्या प्रकारे आपल्याला एखादी व्यक्ती आवडत असते त्या व्यक्तीच्या वागण्याने, त्याच्या गुणाने, त्याच्या रूपाने आपले अंतरंग ज्याप्रमाणे भरून जाते ते आपण शब्दरूपाने व्यक्त केल्याशिवाय राहवत नाही. याच्याच उलट दत्त महाराजांच्या गुणाचे, त्यांच्या लीला चरित्राचे, स्वरूपाचे वर्णन, सतत निरूपण, गायन केले तर मनुष्याचे अंतरंग दत्त महाराजांच्या नामानेच भरून जाईल. याचा परिणाम म्हणजे दत्त महाराजांचे प्रेम मनुष्याच्या हृदयामध्ये जागे होईल. ज्याप्रमाणे आपल्याला प्रिय असलेल्या व्यक्तीवर आपली जेवढी आसक्ती असते तेवढीच दत्त महाराजांवर प्रीती जडणे, आसक्ती जडणे याचेच नाव दत्तभक्ती होय. दत्त महाराजांचे प्रेम हे मोठे वर्धनशील आहे. त्याचा उत्कर्ष होता होता दत्त महाराजांच्या दर्शनामध्ये त्या भक्तीचे पर्यावसन होते. आपल्याला दत्त महाराजांचे दर्शन व्हावे असे वाटत असेल तर दत्त महाराजांच्या दर्शन होण्यास दत्त महाराजांवर प्रेम करण्यासारखा अन्य कुठलाच उपाय असू शकणार नाही. दत्त महाराजांवर प्रेम करण्याची युक्ती शिकण्यासाठी दत्त महाराजांवर भक्ती करणे हाच एकमेव उपाय आहे. आणि दत्त महाराजांच्याबद्दल आपल्या जीवनामध्ये आत बाहेर दत्त महाराजांच्याबद्दल भक्ती भरून जाण्यासाठी कीर्तनासारखा कुठलाच उपाय नाही. तर कीर्तनाची आपण प्रमुख अंगे पाहूत. कीर्तनाची एकूण 3 प्रमुख अंगे आहेत. तर कीर्तनाचे पहिले अंग म्हणजे विचाराचे. तर दत्त महाराजांचे स्वरूप कसे आहे, दत्त महाराज सगुण आहेत किंवा निर्गुण आहेत, दत्त महाराजांचा जीवांशी संबंध कोणता, दत्त महाराजांच्या भक्तीचे लक्षण कोणते, ज्ञान आणि दत्त महाराजांची भक्ती यांच्यामध्ये कुठल्या प्रकारचे साम्य किंवा कुठल्या प्रकारचे भेद आहेत, दत्त महाराजांची कृपा कशी होते आणि अपराभक्ती दत्त महाराजांची ओळखायची कशी, या प्रश्नाचे विवेचन हे विचारप्रधान असते. आता दुसरे अंग बघूयात. तर दुसरे अंग म्हणजे प्रेमाचे. तर दत्त महाराजांच्या प्रेमाचा अनुभव येण्यासाठी जे मोठे मोठे भक्त संत होऊन गेले त्यांनी कोणत्या प्रकारची जीवन पद्धती स्वीकारली होती, त्यांनी कशा प्रकारे साधना केली होती, साधना करताना त्यांना अनेक अडचणी आल्या असतील, त्या कुठल्या आल्या असतील आणि एवढ्या सगळ्या अडचणी येऊनही त्यांचे दत्त महाराजांच्याबद्दल प्रेम कसे वाढत गेले असेल, यांचे चरित्र रूपाने वर्णन यामध्ये येते. तिसरे अंग पाहूयात. तिसरे अंग म्हणजे व्यक्तिगत प्रगतीचे. तर ज्या वेळेला आपण भगवंताचे, दत्त महाराजांचे कीर्तन करत असतो त्यावेळेला कीर्तन करणारी जी व्यक्ती आहे ती केवळ फक्त हरिदासच असू नये. त्या कीर्तनकाराने अतिशय तन्मयतेने दत्त महाराजांच्या रूपाशी तल्लीन होऊन रसमय असे कीर्तन करावे. बऱ्याचदा भक्तांच्या किंवा भगवंताच्या चरित्रामध्ये प्रेमाचे आणि हृदय हेलावणारे अनेक प्रसंग येत असतात. ते सांगताना तो कीर्तनकार त्या प्रसंगामध्ये स्वतः तल्लीन झाला पाहिजे, तदाकार झाला पाहिजे. भगवंताचा आवेशही, दत्त महाराजांचा आवेशही बराच वेळ त्या कीर्तनकाराच्या अंगी राहू लागतो आणि तो आवेश जेव्हा स्थिरावतो तेव्हा त्या कीर्तनकारास ब्रह्मरसाचा अनुभव येतो. तर सर्वात आधी मनुष्याची बुद्धी ही दत्त महाराजांच्या ठिकाणी स्थिर झाली पाहिजे. दत्त महाराजांच्या प्रती बुद्धी ही अति निकट आहे आणि तिला स्थिर करण्यासाठी मनुष्याचे मन हे निर्मल हवे. ज्या वस्तूचे खरे प्रेम असते त्या वस्तूचा आकार आपल्या मनाला येत असतो आणि दत्त महाराजांचे प्रेम जर आपल्याला लाभले तर आपल्या मनावरती दत्त महाराजांच्या भक्तीचा रंग चढतो. दत्त महाराजांचे प्रेम लागण्यासाठी आपण सतत दत्त महाराजांचे कीर्तन करावे आणि मन दत्त महाराजांच्या भक्तीने भरले की आत बाहेर आपल्याला दत्त महाराजच दिसू लागतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.